उरणमध्ये घडलेल्या घटनेनं राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. वीस वर्षीय यशस्वी शिंदेची गुप्तांगावर, शरीरावर वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणात आता आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. शनिवारी यशस्वीचा मृतदेह अत्यंत भयावह अवस्थेत उरण रेल्वे स्टेशनजवळ झुडपांमध्ये आढळून आला होता. सुरुवातीपासूनच यशस्वीच्या कुटुंबियांना दाऊद शेख नावाच्या व्यक्तीवर संशय होता. दोन हजार एकोणीसमध्ये दाऊदनं यशस्वीवर चुकीची वर्तवणूक केल्याचा आरोप त्याच्यावर होता. त्यामुळे जेलमध्ये असलेला दाऊद बाहेर सुटताच पुन्हा यशस्वीच्या संपर्कात असल्याचं बोललं जात होतं. दाऊद शेख हा घटनेच्या दिवसापासून फरार होता. त्याचा मोबाईलही बंद होता. दाऊद हा मूळचा कर्नाटकचा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी एक पथक कर्नाटकात पाठवलं होतं. कर्नाटकातील गुलबर्गा येथून पोलिसांनी आता दाऊद शेखला ताब्यात घेतलंय. या प्रकरणात समोर आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दाऊद मृत्यूच्या दिवशी यशस्वीच्या संपर्कात असल्याचं समोर आलं होतं. पंचवीस जुलैला yashashree shinde मृतदेह जिथे आढळला त्या ठिकाणाकडे जाताना दिसतीये. यशस्वीनंतर लगेच आठ मिनिटांनी दाऊद तिच्या मागे जाताना दिसतोय. यावरून दाऊद हत्येच्या दिवशी यशस्वीसोबत असल्याचं स्पष्ट झालंय. पंचवीस जुलैला यशस्वी कामावरून सुट्टी घेऊन मैत्रिणीच्या घरी जातीये असं सांगून बेपत्ता झाली. तिचा शोध सर्वत्र सुरू होता. अखेर सत्तावीस जुलैला तिचा मृतदेह उरण रेल्वे स्टेशनजवळ सापडला. आता या प्रकरणात संशयित आरोपी दाऊदला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हत्येच्या प्रकरणाचा पुढील तपास गुन्हे शाखा करतीये. या प्रकरणात आता पुढे काय नवीन वळण येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.